नमस्कार, माझ्या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण जन्माष्टमी स्पेशल असा सुंठवडा बनवणार आहोत. ही सुंठवड्याची रेसिपी पारंपरिकच आहे आणि त्याचबरोबर आपल्या शरीरासाठीही खूप हेल्दी आहे. आणि याचा नैवेद्य म्हणजे आमच्या इकडे तर कुठला नैवेद्य दाखवू किंवा न दाखवू, पण जन्माष्टमीच्या दिवशी ह्या सुंठवड्याचा नैवेद्य हा असतोच असतो. आणि तो सुंठवडा आम्ही कसा बनवला हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि खूप छान आणि खूप अशी एकदम सोपी इझी रेसिपी आहे. थोड्या कष्टात खूप हेल्दी अशी ही सुंठवडा हा तयार होतो. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे इथं. हे सर्व साहित्य मिळून आपला सुंठवडा 1 किलोच्या प्रमाणात होतो. हे इथं मी खोबरं घेतलेलं आहे, किस आहे हा खोबऱ्याचा, पाव किलो किस आहे. आणि 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम आणि थोडेसे मखाणे आहेत इथं आणि 100 ग्रॅम खारीक आहेत आणि गूळही आसपास 100 ग्रॅम इतका असेल. तूप आणि सुंठ, हे सुंठ आहे जे की आपण सुंठ टाकल्याशिवाय तर हा सुंठवडा होणारच नाही. आणि हा माझा बघा कसा मध्ये मध्ये करत आहे छोटा, याला खूप असं म्हणजे हे असतं काही ना काही नेमकं म्हणजे रेसिपी बनवताना त्याला मध्ये मध्ये करायची हेच आहे, सवयच आहे आणि त्याला ते आवडतंही खूप. चला तर मग आता आपल्याला हे सर्वात महत्त्वाचं काम करायचं म्हणजे हे जे खारीक आहेत त्याची पूड. जर तुम्हाला खारीकाची रेडीमेडच जर पूड मिळत असेल तर खूप छान, तेच घ्या. मला इथे खूप शोधले पण रेडीमेड काही मिळाली नव्हती, म्हणून हे असं मला म्हणजे खारकाचे छोटे छोटे हे पीस बनवणंच म्हणजे खूप अवघड काम आहे आणि ते होतच नव्हतं, त्याला खूप वेळ लागलं. 100 ग्रॅमच खारीक मला म्हणजे व्यवस्थित त्याची पूड बनवायला खूप वेळ लागली. आणि इकडं आता काजू बदामही मी असेच वाटून घेते, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून काढण्यासाठी सोपं जाईल म्हणून. थोडंसं असं कुटून घेतल्यानंतर ते बरोबर बारीक होतं. आणखीन जर याच्यापेक्षा वेगळी जर तुम्हाला पद्धत माहिती असेल तर तेही मला सांगा. आणि हा सुंठवडा गोकुळाष्टमीला आपण जन्माष्टमीला कृष्णदेवाला नैवेद्य दाखवलंच पाहिजे या सुंठवड्याचा, त्याच्याशिवाय म्हणजे जन्माष्टमी अशी अपूर्णच आहे असं म्हणतात. हे असं मी सर्व आता काजू बदाम व्यवस्थित कुटून घेते. आणि आपण काहीतरी करतो त्यामध्ये हे छोटे कृष्णासारखं मध्ये मध्ये नटखटपणा करणारा हा माझा मुलगा, म्हणजे याला तर नेमकं म्हणजे असं काही ना काही मम्मी करत असताना माझी मदत करायची असते खरं तर त्याला, पण त्याला अजून येत नाही. आणि ते आपलं मग मीही त्याला त्याच्या मनासारखं थोडा वेळ करू देते, म्हणजे तोही खुश होतो आणि त्याची खूप मला म्हणजे हेल्प झाली. असं इथं सर्व मी वाटून घेतलेलं आहे, म्हणजे कुटून घेतलेलं आहे जाडसर. आता त्याला परत आपल्याला काजू बदाम पिस्ता याला थोड्याशा तुपामध्ये फ्राय करायचा आहे. आणि जे खारीक आहेत ते मिक्सरमधून काढून घेते.
इकडे एका कढईमध्ये आता मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे, म्हणजे 2 चमच्यापेक्षाही कमीच तूप लागलेलं आहे सर्वच साहित्य भाजून घेण्यासाठी. इथं आता मी काजू, बदाम आणि थोडेसे पिस्ते आहेत ते आता छान भाजून घेते ते आणि तुपामध्ये मस्त भाजून थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून परत एकदा म्हणजे फिरवून घ्यायचं, त्याची चांगली अशी पूडच बनवायची काजू बदामाची. इकडं आता मी तोपर्यंत खारीक हे करून घेते, मिक्सरला लावून घेते, बारीक करून घेते. इकडं खारीक आणि काजू बदाम भाजलेले होते त्याला काढून परत खोबरं आणि मखाने जे आहे ते एकत्रच टाकलेलं आहे, त्यालाही थोडंसं खमंग असं आपण भाजून घेऊ. याने आणखीन थोडं जास्त असं स्वाद त्या आपल्या सुंठवड्याला येणार आहे. आणि हा सुंठवडा करते वेळेस मला माझ्या बाळंतपणाची आठवण झाली, जेव्हा आई बहिणी खूप प्रेमाने असा सुंठवडा आपल्याला करून द्यायचे. एकदम म्हणजे हे एक प्रोटीन पावडरच आहे. हे प्रोटीन पावडर म्हणून जरी आपण याचा वापर केला तरी पण खूप म्हणजे चांगला आहे हे. आणि ही एक अशी पारंपरिक ही रेसिपी आहे आणि खूप ताकदही येते, म्हणजे शरीरातील सर्वच हे निघून जातं, शीन जी असते ती. आणि इकडे मी थोडीशी माझ्याकडे आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, आता याला मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये मी आता गूळही टाकलेला आहे. गूळ आपल्या आवडीप्रमाणे जास्त कमी आपण टाकू शकतो. हे सर्व मिक्स करून आता मिक्सरला लावून घेते, एकदम बारीक असा आपल्याला याची पूड बनवायची आहे, म्हणजे आणखीन जास्त सुंठवडा आपला टेस्टी लागेल. आणि याच्यामध्ये मी सुंठही थोडीशी वाटून टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असतील तर काळी मेथी जे मिरे जे असतात त्याची पण पूड टाकू शकतो थोडीशी, तेही मी टाकलेली आहे, व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. इकडे आपला हा सुंठवडा एकदम छान परफेक्ट तयार आहे. तुम्हाला या सुंठवड्याची रेसिपी कशी वाटली व याच्यामध्ये आणखीन काही जर इन्ग्रेडियंट्स तुम्हाला ॲड करायचे असतील तर तेही करू शकता. असा मस्त परफेक्ट असा सुंठवडा. चला तर मग हा नैवेद्य आपला बालस्वरूप कृष्णदेव आणि लड्डू गोपालही म्हणतात त्यांना दाखवून मग आपण तो प्रसाद ग्रहण करायचा असतो. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.